अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी संजय जोशी आणि आपण पाहत आहात Go2touring. मित्रांनो, प्रत्येक दत्तभक्त हा अक्कलकोट, गाणगापूर, कुरवपूर, पिठापूर या ठिकाणी दत्त महाराजांच्या दरबारामध्ये हजेरी लावतोच, परंतु त्याची आयुष्यात एकदा तरी गिरनार वारी करावी ही मनापासून इच्छा असते. परंतु गिरनार पर्वतावरल्या गिरिशिखरावर असलेल्या दत्तगुरूंच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी आपल्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेचा कस लागतो. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपणास गिरनार वारी घडविणार आहेच, परंतु या व्हिडिओमध्ये मी आपल्याला गिरनार वारीला जाण्यासाठी आपण कुठली कुठली तयारी करायला हवी, काय काय काळजी घ्यायला हवी याची सविस्तर माहिती देणार आहे. आपण जर गिरनारला जाण्याची योजना आखत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी बघणे अतिशय आवश्यक आहे. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत अवश्य पहा. मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला गिरनार पर्वत जर सर करायचा असेल तर आपल्या मानसिक आणि शारीरिक क्षमतेचा कस लागतो, कारण या ठिकाणी आपल्याला 10,000 पायऱ्या चढून जायच्या असतात. आता रोपवे झाल्यामुळे कमीत कमी 5,000 पायऱ्या तर चढाव्याच लागतात. 5,000 पायऱ्या देखील काही थोड्या थोडक्या नाही आहेत. अर्थात कुरवपूर काय, पिठापूर काय किंवा गिरनार काय, या ठिकाणी आपल्याला दत्तगुरूंचे बोलवणे आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही हे खरे. आणि गिरनारला तर दत्त महाराज आपली काय परीक्षा घेतील काही सांगता येत नाही. हा आजवरचा कित्येक जणांचा अनुभव आहे. आपण 10,000 पायऱ्या काय किंवा 5,000 पायऱ्या काय चढून जाणार असाल तर प्रथम पहिल्या पायरीवरतीच दत्तगुरूंना साकडं घाला. महाराज, आपण बोलवलं म्हणून मी इथवर येऊ शकलो. आत्ता मी इथे पहिल्या पायरीवरती आहे आणि गुरुशिखरावर पोहोचण्यासाठी आपणच मला सामर्थ्य देणार आहात असे म्हणून नतमस्तक व्हा. अशा रीतीने आपला अहंकार तिथे पहिल्या पायरीवरती सोडून द्या. आपण कितीही शारीरिक फिट असाल, कितीही तरुण असाल, कितीही तडफदार असाल, तरी तुमचा अहंकार तुम्ही जोपर्यंत सोडत नाहीत तोपर्यंत दत्त महाराज तुम्हाला नीटनेटकं वरपर्यंत येऊ देत नाहीत. मी तर काय हिमालय सर केलाय, हे गिरनार पर्वत तर मी सहज चढून जाईल असे म्हणून 1000 पायऱ्यापासून माणसं परत आलेले किस्से कित्येक तुम्हाला ऐकायला मिळतील. अहंकार सोडल्यानंतर पुढे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रूपींची वस्त्र मनावर पांघरून आपण समाजामध्ये वावरत असतो. तर ही वस्त्र प्रत्येक पायरी गणिक उतरवत उतरवत आपण गुरुशिखरावरती दिगंबर अवस्थेत पोहोचला पाहिजे. रस्त्यात आपणास अनेक विक्रेते भेटतील, चढ उतार करणारे तुमच्यासारखेच अनेक भक्तगण भेटतील. सर्वांशी प्रेमाने आणि आपुलकीने वागा. तर ही होती गिरनार पर्वत चढण्याची पहिली पायरी. आपण जर 10,000 पायऱ्या चढून जायची योजना आखत असाल तर रात्रीच 11-11:30च्या पुढे वर चढायला सुरुवात करा, म्हणजे आपल्याला उन्हाचा त्रास होणार नाही आणि पहाटेच्या प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला पादुकांचे दर्शन होईल आणि त्यावेळेस जास्त गर्दी देखील नसेल. ही 10,000 पायऱ्यांची चढाई करण्यास आपणास 5 तास लागतात, परंतु आपल्या शारीरिक क्षमतेनुसार आपण वेळ पुढे मागे करू शकता. चढतेवेळी कपडे कुठल्या प्रकारचे घालावेत तर घट्ट कपडे तर नक्कीच घालू नये, जीन्सची पॅन्ट वगैरे, तर सुटसुटीत कपडे असावेत ज्याच्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. आणि 6000 पायऱ्यांच्या वरती आपल्याला कुठल्याही सीझनमध्ये प्रचंड थंडी वाजते, त्यामुळे स्वेटर, कानटोपी तर आवश्यकच आहे. पायात घालण्यासाठी मी आपल्याला चप्पल किंवा सँडलऐवजी स्पोर्ट शूज सजेस्ट करीन, कारण ते आपल्या पायाला फिट बसतात आणि त्याला अतिशय चांगली ग्रीप असते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं की ते आपल्या नेहमीच्या वापरातले असावेत आणि त्याच्यात कॉटन सॉक्स घालायला मात्र विसरू नका. हातात काठी नक्की असू द्यात, जी तुम्हाला चढताना आणि एस्पेशली उतरताना अतिशय उपयोगाची ठरते. आणि तुम्ही रात्रीची जर चढाई करत असाल तर स्वसंरक्षणासाठी तुम्हाला ती आवश्यक आहे. आणि हो, रात्री चढताना तुम्ही झाडी झुडपामध्ये लघुशंकेसाठी वरे जायचे टाळा. तुमच्या सॅकमध्ये पाण्याची बाटली असणे अतिशय आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये जर इलेक्ट्रॉल पावडर किंवा ग्लुकोज पावडर टाकलेली असेल तर उत्तमच, कारण पहिल्या 3000 पायऱ्यांपर्यंत तुम्हाला खूप घाम येत असतो. बाकी खिशामध्ये तुमच्या खडीसाखर किंवा लिमलेटच्या गोळ्या असू द्या. रात्रीच्या वेळी एकट्या दुकट्याने चढण्याचे स्टंट करू नका. कमीत कमी 6 ते 8 लोकांच्या ग्रुपमध्ये चढा. तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असला किंवा नसला तरी नी कॅप जवळ असू द्या, ती उतरताना तुम्हाला अतिशय हेल्पफुल ठरेल. उतरताना आपण जर भरभर उतराल तर पायामध्ये गोळे यायची शक्यता असते, त्यामुळे पायाला नी कॅप आणि हातामध्ये काठी घेऊन जर उतराल तर तुमचा बराचसा भार काठीवर जातो आणि पायावरचा ताण कमी होतो.
संपूर्ण रस्त्यात बऱ्यापैकी पथदिवे आहेतच, परंतु दोन पथदिव्यांमध्ये बरेच अंतर आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाकडे बॅटरी असणे अतिशय आवश्यक आहे. मी तर म्हणेल स्पेअरमध्ये सेल देखील ठेवा. आपल्याला दत्तगुरूंच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी जायचे आहे. आपल्याला कुठली शर्यत जिंकायची नाही आहे. त्यामुळे अगदी सावकाश गतीने चालत राहा, म्हणजे तुम्हाला दम लागणार नाही. आणि जर दम लागला तर तुम्ही आत्मविश्वास गमावाल. त्यामुळे दम लागला तरी मध्ये आराम करा थोडासा आणि परत चढायला सुरुवात करा. आपल्यापेक्षा कितीतरी शारीरिक दुर्बल किंवा वयस्कर लोक गिरनारवारी वारंवार करत असतात. त्यामुळे दत्त महाराजांवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. तुम्ही नक्की ही चढाई पूर्ण करणार आहात. मनातल्या मनात दत्त नामाचा जप अखंड चालू ठेवा, त्यामुळे आंतरिक शक्ती मिळते. अगदीच काही कारणास्तव आपल्याला चढता येणार नाही असे वाटले तर या ठिकाणी डोलीची सुविधा उपलब्ध आहे, त्यामुळे काळजी करू नका. रस्त्यातले दुकानदार ती डोलीची सेवा आपल्याला उपलब्ध करून देण्यास मदत करतात. डोलीचे दर हे सरकार नियुक्त दरपत्रकाप्रमाणेच असतात आणि अर्थातच ते वजनाप्रमाणे तुमच्या कमी जास्त होऊ शकतात. आवश्यकता भासल्यास डोली सेवेचा लाभ अवश्य घ्या. त्यावेळीस लोकांचा विचार करू नका किंवा संकोच बाळगू नका. आपले अंतिम ध्येय हे दत्तगुरूंचे दर्शन हेच आहे, हे लक्षात ठेवा. श्री गोरक्षनाथ महाराजांच्या मंदिरापर्यंत फक्त आपल्याला दुकाने दिसतील, त्यापुढे दुकाने दिसणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला जे काही हार, फुले, प्रसाद जे काही घ्यायचं असेल ते आधीच घेऊन ठेवा. मी तर तुम्हाला सुचवेल की तुम्ही स्वहस्ते महाराजांसाठी प्रेमाने जर कोरडा प्रसाद बनवून घरूनच घेऊन आलात तर त्याच्यासारखं दुसरं चांगलं काहीच नाही. काही जण तर देव्हाऱ्यातल्या पादुका या ठिकाणी स्पर्श करण्यासाठी घेऊन येतात, तशाच तुम्ही देखील आणू शकता. आता सगळ्यात शेवटचे आणि महत्त्वाचे पादुकांचे दर्शन झाल्यानंतर तुम्ही खाली कमंडलो तीर्थ या ठिकाणी येता आणि त्या ठिकाणी आपण प्रसादाचा लाभ अवश्य घ्यावा. त्यामुळे तुम्हाला ताकद आणि उत्साह मिळणार आहे, कारण तुम्हाला पुढे जाऊन परत 2000 पायऱ्या चढायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की इथे जी सेवा तुम्हाला दिली जाते ते सेवक ही सेवा तुम्हाला 365 दिवस देत असतात. हे अतिशय कठीण व्रत आहे, त्यामुळे तिथे हुज्जत घालू नका. इथले भक्तगण आणि साधू ही सेवा अविरतपणे देत असतात, त्यामुळे त्यांच्याशी अदबीने वागा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ बघून थोडा जरी फायदा झाला असेल तरी माझे प्रयत्न सार्थकी लागले असे मी समजेल आणि माझ्या हातून दत्तगुरूंचीच अप्रत्यक्षरित्या सेवा घडली असे मी समजेल.
आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री dattaguru किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये गिरनारवारी करण्यासाठी. जय गिरनारी, जय गिरनारी.